मित्रांनो, मोकार मोठा जाम लागलेला आहे, एकदम खतरनाक ट्रॅफिक इथं जवळपास अं, दहा पंधरा किलोमीटर. आणि इथून प्रयागराज म्हणजे जे कुंभमेळ्याचं ठिकाण आहे, तर ते साधारणतः इथून पंचवीस किलोमीटर आहे. पण पंचवीस किलोमीटरच्या मागेच एवढी प्रचंड अशी लाईन लागलेली आहे, म्हणजे तुम्ही विचार करा. आता आम्ही दोघांनी ठरवले का डायरेक्ट प्रयागराजलाच आंघोळ करायची आहे, अं, त्रिवेणी संगममध्ये, असं आम्ही ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे काही विषय नाही. हे बघा मित्रांनो, आम्ही साऱ्या सकाळच गाडीमध्ये बसलेलो होतो, पण आम्हाला काही गाडी लागली नाही. मग कांगणे काकांनी आणि आम्ही दोघांनी निर्णय असा घेतला, इथून इथून पंधरा सोळा किलोमीटर आहे आता अं, संगम. पण
थोडा मिठा बनाना.
ओके ओके it's okay.
नाही नाही, मिठा मीठा.
मित्रांनो, इतकी भरमसाठ आहे प्रयागराजला ट्रॅफिक आहे, इतकी खतरनाक ट्रॅफिक आहे का बस कधी. अं, आणि त्यामुळे आम्ही डायरेक्ट कांगणे काकांनी मी दोघांनी निर्णय असा घेतला तर म्हटलं यार नाही यार, आपण डायरेक्ट पायी पायीच जाऊया. काही नाही, थोडं पंधरा किलोमीटर आहे फक्त. साधारणतः तीन एक तासात आम्ही पोहोचून जाऊ. धपाधप धपाधप आता.
मग नाही, या ठिकाणी जाणार रात्री नऊ दहा वाजता तिला जायला.
हा ना, ते तर मग त्यापेक्षा म्हटलं चला आता डायरेक्ट कल्टी मारून टाकू. फायनली आम्ही अं, सात आठ किलोमीटर पायी चालत आलेलो आहे. आता थोडं राहिलंय. बघू शकता तुम्ही, भरपूर लोक आम्हाला जोडी आहे, बघू शकता.
वर आहे लाईन.
काही वरती लाईन आहे. मोकार मजा पण येते आणि दम पण लागलाय, पण अं, काकांनी दम सोडला नाही, हे खूप महत्वाचं आहे. माझ्यासोबत ते एकदम ताकदीने उभे आहे, चालताय. चला पुढं चार्जिंग टेकली पाहिजे मोबाईलमध्ये, त्यामुळे मी थांबून घेतो. मित्रांनो, इकडं मोकार प्रचंड गर्दी आहे, तुम्हाला मी दाखवतो पुढे. तुफान अशी गर्दी आहे मित्रांनो, सगळ्या साईडला बघू शकता तुम्ही.
तुला आला पाहिजे इकडे व्हिडिओ.
बघू शकता मित्रांनो, हे बघा तुफान अशी भरमसाठ गर्दी आहे. ये देखिए अपने बाबाजी धीरेंद्र शास्त्री महाराज इथं आहेत. बघू शकता तुम्ही, प्रचंड अशी भरमसाठ अशी गर्दी आहे. गंगा घाट पूर्ण भरलेला आहे, तुम्हाला जवळून दाखवूया.
भरमसाठ प्रचंड अशी गर्दी आहे, तुफान गर्दी. आता आपण चालू आहे गंगा गंगा स्नान करायला. बघू शकता तुम्ही, गंगा घाट उतरलो आपण आता. भयंकर तुफान अशी गर्दी आहे, बघू शकता तुम्ही, सगळीकडे गर्दीच गर्दी. बघा त्रिवेणी संगमसाठी इथं आंघोळ करायला आता दोन मिनिटात आम्ही आंघोळ आंघोळ करणार आहे, स्नान करणार आहे आम्ही. बघू शकता अशी प्रचंड भयंकर मोबाईल बसत नाही मित्रांनो, कॅमेऱ्यात बसत नाही एवढी गर्दी इथं, प्रचंड भरमसाठ अशी. मार बुटके, मारा बुटकी मारा, व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थित, इकडं वा.
हो, झाली झाली चालू.
चालू केली का?
हो, ओके ओके.
सर गाड्यावर राहिली ना, जाईल निघून धरा.
हं.
ओके,
ओके ओके.
तुला जागा नाही तर
जागाच नाही डुबकी द्यायला.
अंकल
हं.
चला चालू.
मा गंगा यमुना की जय.
जय.
मा गंगा यमुना सरस्वती माते की जय. चार झाले ना?
हा.
उलटा करा मोबाईल, हा उलटा घ्या, बरोबर आहे. मी दिसतोय का?
उलट.
पाहिलं दिसतोय मी.
हा.
पाच झाले, पाच नंतर किती झाले तिथं?
दोन झाल्या डुबक्या.
या या फोटो, या फोटो, हा या फोटो, हा एक असं, एक असं का, एक असं का?
घेतले. घेतले.
अहो फोटो तुम्ही असं ना घेऊन खड्डा आहे मस्त. हा हा
उलटा करू का?
उलटा करा मोबाईल. हा करा चालू,
चला.
चालू करा. नमस्कार मित्रांनो, आज आपण प्रयागराज येथे आलेलो आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण प्रयागराज येथे आलेलो आहे. तुम्ही बघू शकता तुम्ही, इकडे दिव्य असा हा गंगा घाट आहे. इथं त्रि त्रिवेणी संगम आहे आणि आता आपण इथं बुडकी लावणार आहोत. ओके, बोल गंगा मैया की जय.
जय.
ओके. नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे गंगा घाट येथे प्रयागराजला कुंभमेळ्यामध्ये, महाकुंभमेळ्यामध्ये. हे बघू शकता तुम्ही, प्रचंड अशी गर्दी आहे, एकदम तुफान भरमसाठ गर्दी आहे. कांगणे काकाने मला अं, भरपूर सपोर्ट केला आणि इथपर्यंत आले, मला ते खूप भारी वाटलं. जय मा गंगा. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे लोक मस्त स्नान करत असतात, बघू शकता तुम्ही. आणि आम्ही पण स्नान केलेलं आहे, एकदम भारी असं छान वाटलेलं आहे इथं आम्हाला, एकदम भारी वाटलेलं आहे असं नाही का, एकदम छान काय वातावरण आहे. अं, मित्रांनो, आता संध्याकाळचं आहे ना, अं, संध्याकाळचा जवळपास सहा साडेसहाचा टाइम झालेला आता. आणि ह्या टायमिंगमध्ये आता आम्ही आंघोळ केलेली आहे. अं, इकडं भजन चालू आहे, कीर्तन चालू आहे, एकदम अं, असं छान वाटतंय नाही का, असं एकदम भारी. बघा गंगा घाट आहे. अं, गर्दी भरमसाठ गर्दी आहे, गर्दीची काही कमी नाही, अं, मोकार गर्दी आहे. पण या लोकांनी एकदम भारी इथं एक खूप चांगलं काम केलेलं आहे. ते म्हणजे बघू शकता तुम्ही, काही यांनी बॉर्डर टाकलेले आहे आणि त्या बॉर्डरच्या पुढे आपल्याला अं, जाता येत नाही. अं, त्यामुळं ज्या काही जीवितहानी वगैरे काही जे होतं ना, म्हणजे अं, कोणी बुडवून वगैरे काहीतरी अशा चुकीच्या गोष्टी तर या या कुठेतरी थांबतात आणि त्या थांबल्याच पाहिजे असं मला तरी वाटतं नाही का. बाकी मित्रांनो, तुम्ही बघत राहा, अजून भरपूर काही आहे. अं, बागेश्वर धामचे महाराज अं, त्यांना भेटायचा योग असू शकतो I think, असं माझं मन मला सांगतंय. अं, बाकी बघूया, तुम्हाला मी दोनच मिनिटात अं, पुढचा व्हिडिओ दाखवतो. कपडे बिपडे घालून घेतो, आता थंडी वाजते मला खूप. आणि अं, आमचे आमचे सहकारी मित्र कांगणे काकाला भारी माणूस आहे, बाकी काय असो, कांगणे काकाला घेऊन मी अख्खा भारत फिरणार आहे, मी ठरवलेलं आहे. आताशी आम्ही दोन तीन राज्य फिरलो, पण अख्खा भारत फिरणार आहे मी. जडजड वाटतंय बरं का, पण आहे ना मजा पण लय येते हो. काय लय एकदम भारी विषय के साथ बिन विषय के. काय वातावरण आहे मित्रांनो, एकदम खतरनाक वातावरण आहे असं, आणि प्रचंड अशी गर्दी आहे. आता हे बघू शकता तुम्ही, हे जे लाईट आहे ना, इकडं प्रचंड अशी गर्दी आहे, एकदम भरमसाठ पूर्ण भरलेले आहेत. भरपूर इथं ड्रोननी निर्णय केला जातो, हेलिकॉप्टर फिरता फिरत असतात, विमान फिरत असतात, एकदम भारी अ, नियोजनबद्ध काम अ, आहे या लोकांचं. नमस्कार, जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, आपण आता आलोय प्रयागराज येथे. एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर आज या कुंभमेळ्याला योग आलेले आहे आणि त्या कुंभमेळ्याचे आम्ही, मी आणि आमचे सहकारी कांगणे काका, त्याचे आम्ही भागीदार झालेले आहे. आम्हाला योग मिळालेला आहे आणि एक पुन्हा एकशे चव्वेचाळीस वर्षांनी परत कुंभमेळा आहे.
त्यावेळेला एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे का आम्ही राहणार नाही, म्हणजे आमचा सगळ्यात शेवटचा हा कुंभमेळा आहे. आणि हा नुसता कुंभमेळा नसून हा महाकुंभमेळा आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तर आम्हाला येऊन खूप छान वाटलं इथे येऊन. आणि आज आयुष्यामध्ये पहिल्यांदाच आलेलो आहे, एकदम भारी वाटलेलं आहे. तुम्हाला सर्व व्हिडिओमध्ये मी डिटेल्स देणार आहे, तोपर्यंत धन्यवाद.
राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे राधे
बघा मित्रांनो,
राधे कृष्ण राधे
इथं किती भारी हे चालू आहे, मस्त आनंद घेतात लोक.
राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे
वासुदेवा.
हे नाथ नारायण वासुदेवा हे नाथ राधे हे नाथ नारायण वासुदेवा हे नाथ नारायण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा कृष्णा कृष्णा कृष्णा.
अरे गर्दी तो कान पण बाबा बाबा लई.
आणि आता आपण इथं बुडकी लावणार आहोत. ओके, बोल गंगा मैया की जय.
जय.
मारा बुटकी मारा. व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थित. मित्रांनो, आता कांगणे काकाची चप्पल फाटली आणि आम्ही ती शिवायसाठी आलेलो आहे.
फाटली.
अं, जे बघू शकतो, हे बघा ही चप्पल, ती शिवायचं काम चालू आहे. तेव्हा यांची चप्पल. हम जा रहे हैं अभी फिलहाल पायऱ्या से ऊपर. हे बघू शकता तुम्ही, मस्त बघा, एन्जॉय घ्यायचं काम चालू आहे. बाकी काय विषय नाही, कडकमध्ये.
सोना, पापा के साथ खाओगे? पापा के हाथ से खिलवा दे. सुनिए, इसको खिला दीजिए आप अपने हाथ से. वाह, पापा खिलाएंगे. क्या खिला?